हिवरखेडमध्ये निवडणुकीच्या धावपळीच्या वातावरणात 7 वर्षीय चिमुकलीचे अपहरण करण्याचा धक्कादायक प्रयत्न केला गेला आहे. नागरिकांच्या सतर्कतेमुळे आरोपीचा डाव दोनदा फसला आणि अखेर सर्व युवकांनी त्याला पकडून पोलिसांच्या हवाली केले. हिवरखेडमध्ये आज दुपारी घडलेल्या प्रसंगाने संपूर्ण शहराला हादरवले. निवडणुकीची धामाधूम सुरू असताना पोलीस बंदोबस्त मतदान केंद्रांवर तैनात असतात. त्याचाच गैरफायदा घेत एका अनोळखी व्यक्तीने दत्तभारती मंदिराजवळ खेळत असलेल्या 7 वर्षांच्या मुलीला उचलून नेण्याचा प्रयत्न केल्याचे समोर आले. पहिल्यांदा चौकात लोकांची गर्दी पाहून त्या व्यक्तीने मुलीला खाली सोडून दिले, पण काही वेळानंतर तो दुसऱ्या रस्त्याने परत आला आणि त्याच मुलीला पुन्हा उचलून नेण्याचा प्रयत्न केला. हे पाहताच परिसरातील महिला आणि इतर मुलांनी आरडाओरडा केला. आवाज ऐकून वेटाळातील युवक त्वरित धावले आणि आरोपीचा पाठलाग करून स्वस्तिक कॉलनी परिसरात त्याला पकडण्यात त्यांनी यश मिळवले. नागरिकांनी तातडीने पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून आरोपीला ताब्यात घेतले आणि वैद्यकीय तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात नेले. पीडित मुलीच्या पालकांनी तक्रार नोंदवण्यासाठी Hivarkhed पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. या संपूर्ण घटनेमुळे हिवरखेडमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी केली आहे. नागरिकांच्या तत्परतेमुळे एक मोठी दुर्घटना टळली आहे.
त्यांना मला म्हटलं होतं की चला आपण पाकिट आणायला
मग
आणि अजून चॉकलेट घेऊ.
मग
मग काय झालं?
आणि मग मी पळत पळत ती हे काढली काढली तिची जोड आली.
त्यानं तुला उचलून नेलं ना? कसं नेलं सांग बरं, ते सांग.
हा, काकीची.
काकीत उचलून नेलं, मग त्यानं तुला कुठपर्यंत नेलं?
कृष्णाच्या घरालो.
आणि त्यानं तुला कसं सोडलं मग?
तिला फोन लावायचा होता तर त्यानं उचलून दिला मला.
सकाळी आलता तो. हा, मग तो तीन पोरीच्या मागे लागला इटातल्या. तर ते मग ते एका घरात लपले. मग त्या आजीने सांगितलं, मग तो चालला गेला. मग डबल आला तर मग हिला उचलून घेऊन गेला त्या पोरीले. मग डबल आला तर लोकांनी पकडलं तिला. तर ते त्या तीन पोरी शेषराव इंगळेच्या घरात लपल्या ते.
शेषराव बाबा.
तर मग त्या आजी म्हणे कोण लपले?
आणि त्या देवले काय केलं त्यानं?
ते देवचं ते मग तिला तिकडे माहीत नाही, पण हे हिला उचलून घेऊन गेला तो आणि तो डबल आला. मग ते ते तो पोट्ट्यानं सांगितलं लाईन आहे की हाच होता तो, हिनं सांगितलं हाच होता. मग त्याला माणसानं पकडलं, तो पळाला, मग त्याला माणसानं मारलं.